या सभेला जी उपस्थिती मला पाहायला मिळते, जिथपर्यंत माझी नजर जाते लोकच लोक मला दिसताय. या सभेने एक गोष्ट पक्की केली आहे की तुम्ही जे ठरवलंय या भागातनं मागच्यापेक्षा दुप्पट लीड द्यायचा, ते निश्चित साध्य होणार आणि सुनेत्राताई पवार निवडून येणार, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका उरलेली नाही. बंधू भगिनींनो, सात तारखेला जेव्हा सुनेत्राताईंच्या घड्याळाची बटन आपण दाबू त्यावेळी बारामती मतदारसंघाची बोगी सुनेत्राताईंच्या रूपानं थेट मोदीजींच्या इंजिनला जाऊन लागेल आणि मग आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही.